आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सेजन आणि तुम्ही पाहताय संध्या लाईव्ह महाराष्ट्रातील एक अत्यंत लोकप्रिय आणि जुनी परंपरा म्हणजे रुकवत जी विशेषतः लग्नाच्या पारंपरिक रीतीरिवाज रिवाज यांसोबत जोडल्या आहे आजकाल या परंपरेला चित्रपट नाटक आणि कथेच्या माध्यमातून नव्याने प्रगल्भ आणि प्रदर्शित केला जात आहे महाराष्ट्रातील परंपरा आणि सांस्कृतिकचे या चित्रपटाद्वारे लोकांसमोर मांडलं असून हा चित्रपट येत्या तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील सिनेमागृहात प्रदर्शित होणार आहे रुकवत च्या मोशन पोस्टर मध्ये वधू वराच्या वेषात सुंदर नटलेली बाहुला बाहुली मंगलसूत्र आणि हळदी कुंकू लग्न राईच्या धावपळीत लोकांचं लक्ष वेधून घेते पोस्टर मध्ये खास आकर्षण असलेल्या संतोष जुवेकर आणि इंदलकरच्या जळत्या फोटोमुळे या कथेची गोडी आणि गांभीर्यता स्पष्टपणे दिसून येते रुपत मध्ये दोन वेड्यांची कहाणी अनोख्या पद्धतीने मांडली जी लोकांना नक्कीच पसंतीत उतरे संतोष जुवेकर प्रियदर्शिनी इंदलकर अशोक समर्थ अभिजित चव्हाण आणि राजेंद्र हे रुकवत या चित्रपटात खास चित्रपटाचे दिग्दर्शक विक्रम प्रधान विक्रम प्रधान प्रधान यांनी हे एक प्रसिद्ध दिग्दर्शक आहे ज्यांनी आपल्या कथा आणि चित्रणाद्वारे दर्शकांना वेगवेगळ्या अनोख्या अनुभवांची वासना दिली रुकवत मध्ये त्यांनी सांस्कृतिक धारा आणि थ्रिलर कथानक यांचे सुंदर मिश्रण साकारले रुकवत हा चित्रपट अल्ट्रा मीडिया एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुत रबरी प्रोडक्शन निर्मित आणि निर्माती ब्रिंदा अग्रवालद्वारे द्वारे केलाय गेला रुखवत हा सिनेमा प्रदर्शित होतोय चित्रपटगृहात तर, तर, तर मी ना या चित्रपटाच्या प्रमोशन पासून एक ठरवलंय म्हणजे असं मला वाटतं की खूप झालं विनंती करून प्रेक्षकांना आपल्या की मराठी सिनेमा चित्रपटगृहात येऊन बघा तुम्ही बघा मराठी सिनेमा तुम्ही नाही पाहिलात तर आज तुम्ही बघितलात तर आपला मराठी सिनेमा पुढे जाईल मला वाटतं की आता ना विनंतीपेक्षा मला वाटतं की प्रेक्षकांचं सगळ्यांचं कर्तव्य आहे महाराष्ट्रातल्या आपल्या मराठी माणसांचं निधन ते कर्तव्य आहे की मराठी सिनेमा चित्रपटगृहात जाऊन तुम्ही बघा सगळे सिनेमे बघा कुठला सिनेमा बघू नका असा अजिबात आमचं म्हणणं नाही आहे पण मराठी सिनेमा हा अग्रगणी असावा असं मला वाटतं आणि हा चित्रपट बघायलाच हवा कुठलाही मराठी चित्रपट असेल तो पहिल्यांदा पाहायलाच हवा हे आपलं कर्तव्य आहे सगळ्यांचंच तर तेरा डिसेंबरला सिनेमा येतोय सांगणार आहे पहिलं रुखवत हा विषय हा सब्जेक्ट खूप लोकांना माहीत नाहीये एस्पेशली आमच्या जनरेशनला रुखवत ही संकल्पनाच खूप परिचयाची नाहीये त्यामुळे रुखवत बद्दल जाणून घेण्यासाठी जो आपल्या परंपरेचा भाग आहे मला वाटतं हा सिनेमा महत्वाचा आहे दुसरं या सिनेमाची गाणी अप्रतिम झालेली आहेत मजेदार झाली आहेत ती बघायला आणि ऐकायला थिएटरमध्ये जास्त मजा येणार आहे तिसरं या सिनेमाची कथा दिग्दर्शन ऑन पॉइंट आहे आणि कथा इतकी रंगून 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 आपल्या समोर येते इतकी छान रोमांचकारक आहे ती की ती अजून इंटरेस्टिंग तुम्हाला थिएटरमध्ये वाटणार आहे चौथं या सिनेमाचं शूटिंग आणि व्हिज्युअल्स हे थिएटरमध्ये बघण्यासारखे आहेत वेगवेगळा काळ या सिनेमात दिसणार आहे त्यामुळे ती एक ट्रीट असणार आहे प्रेक्षकांसाठी आणि पाचवं पहिल्यांदाच संतोष जुळेकर आणि प्रियदर्शनी जोडी तुम्हाला दिसणार आहे त्यामुळे या जोडीला बघण्यासाठी या फ्रेश चेहऱ्यांना बघण्यासाठी नक्की थिएटरमध्ये येऊन रुप नाही माझ्यापेक्षा जास्त फ्रेश तू दिसतो दादा सो <laughs> so, या जोडीला पाहण्यासाठी या जोडीला पाहण्यासाठी थिएटरमध्ये तेरा डिसेंबर पासून सिनेमा रिलीज होतोय आपल्या जवळच्या जाऊन एकतर सिनेमा येतात आणि आता आपण अनेक सिनेमे वेगळ्या स्टायली टेक्निकली साऊंड व्ही एफ एक्स ऍक्शन पण येतात अशा काळात मूळ मराठी सिनेमाचा गावा असलेला सिनेमा प्रेझेंट करणं तो निर्मितीसाठी ती हिंमत दाखवणं ते पाऊल उचलणं याकरता अल्ट्रा आणि सुशील सर याकरता या थँक्यू था की पुन्हा एकदा त्या काळात आम्हाला आणलं पुन्हा एकदा प्रेक्षकांना तो काळ आणला आणि जे सिनेमा आ, रुखवत सिनेमा जे आहे त्याची जी, जी स्टोरी आहे त्या प्रकारचा सिनेमा अजूनपर्यंत तरी माझ्या नजरेत मराठीमध्ये तयार झालेला नाही हा दिस द फर्स्ट टाइम दिस काइंड ऑफ स्टोरी वी विल बी रिव्हिलिंग इन द थिएटर सो वी कॅन स्टे दॅट इज इन्फिनिटी म्हणजे तिथून आपण सुरू झालं पुन्हा आपण तिकडे चाललोय त्या आपल्याच मराठी मुळे एक सुंदर सांस्कृतिक गावा असलेल्या सिनेमाकडे आणि चांगलं आहे नाही नवीन सिनेमे पण यावेतही आपल्याला बघायचं आहे आपला मराठी सिनेमा असं अरे पाहिलं जसं तुम्ही प्रश्न विचारला की आम्हाला तो त्या काळातलं वाटतं एव्हरी फिफ्टीन मिनिट्स प्रेक्षकांना काहीतरी डिफरंट वाटेल काहीतरी एक झटका म्हणतो ना तो झटका बसेल त्यांना आणि इंटरवल मध्ये तर म्हणजे हे काय झालं असं होणार आहे ते हा प्रेक्षकांनी बिलकुल आणि ती मजा जी आहे ना ते टी वर येत नाही हा काय झालं हे ही <laughs> मजा मध्ये थिएटर मध्ये येत सगळ्यांनी मध्ये जाऊन आणि डेफिनेटली हा पिक्चर बघायला पाहिजे अशी माझी विनंती आहे सगळ्यांना माझ तर हे सांगणार की म्हणजे आता लेखक दिग्दर्शक स्वप्न लेखक दिग्दर्शकाचे तर स्वप्न वधूवरांचे पर्यंत तर म्हणजे आता मला तर काय तुम्हाला यायलाच बोलवायलाच या पाहिजे तेरा डिसेंबर रुखवत जवळच्या चित्रपटगृहामध्ये जायचंच आहे तुम्हाला प्रश्नच उठत नाही दुसरा कुठल्या गोष्टीचा वादच नाही जायचंय प्लीज ओके सगळ्यांनी बरोबर तेरा डिसेंबर थिएटर बोल बघा एवढे सगळे आहेत तर माझं मी पर्सनल जरा मोहीम चालवली आहे एक तर विक्रांत मेसी बद्दल आपण सगळ्यांनी ऐकलं असेल त्यांनी रिटायरमेंट वगैरे जाहीर केली आता ते खरं आहे कितपत कुठे मला माहित नाही पण माझा खूप आवडता अभिनेता येतो तर त्या विक्रांतला मला सांगायचं आहे की भावा मित्र तू खूप उत्तम काम करतोस उत्तम अभिनेता आहेस अभिनेता असं मी अभिनय करतो हे प्रिटेंड करणं आणि मुळात अभिनेता असणं यात खूप फरक आहे तर तू मुळात अभिनेता आहेस कारण हे नशीब तुला देवानी दिलंय तुला चांगली संधी दिली आहे या संधीसाठी अनेक लोक रात्रंदिवस दिवस घरदार सोडून इकडे येतात मुंबईत येतात प्रयत्न करतात काही लोकांना संधी मिळत नाही पुन्हा निघून जातात काही लोकांनी आत्महत्या केली आहे होऊन तर अशा सगळ्या नशिबांमध्ये दे देवाने तुला निवडलंय तुला ही संधी मिळाली आहे त्या संधीचं सोनं सुद्धा तू केलंयस तर प्लीज जाऊ नकोस तुला चांगला मुलगा चांगला नवरा चांगला बाप बनायचा मित्रा तू तू आहेसच चांगला माणूस आहेस म्हणून चांगला अभिनेता झालायस आणि तू तु प्रू तुझ्या तु घरच्यांना करून दिलेस की हा निर्णय घेऊन की तू त्यांचा किती विचार करतोस त्यामुळे ते नकोस तू ते तू करच ते तू होशीलच पण आम्हाला तुझ्यासारखा अभिनेता हवा आहे जाऊ नकोस कारण इरफान सर गेल्यानंतर जास्त खंत जाणवते त्यांना तर परत आपण आणू शकत नाही कारण देवानेच त्यांना नेलंय पण विक्रांत यू आर द ऍक्टर रिअली ऍक्टर स्टार डोंट गो आम्हाला तुला बघायचं घर आणि रुखवत रुखवत बघितल्यानंतर तुम्हाला माहिती पडेल की हे दोघे सुद्धा तसेच स्टार आहे क्वालिटीज आहे या दोघांमध्ये तशी आहे ऍक्टिंग ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनल संध्या लाईव्ह लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा